खालापूर तालुक्यातील दुर्गम भागातील असणाऱ्या छावणी म्हणजे आत्ताचे चावणी येथील उंबरखिंड येथे 2 फेब्रुवारी विजय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हा विजय दिन आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 2 फेब्रुवारी 1661 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खान, स्त्री सरदार रायबगन व 30,000 फौजेचा उंबरखिंड या ठिकाणी पराभव केला. खान कोकण काबीज करण्यासाठी आंबेनळी घाट उंबरखिंड मार्ग उतरणार हे समजताच त्यांनी स्वराज्याचे सरसेनापती नेताजी पालकर ससैन्य उंबरखिंडीच्या मार्गात दबा धरून बसले होते. खानाचे सैन्य उंबरखिंडीत उतरताच महाराजांनी हल्ला केला. एका बाजूने नेताजी पालकर आणि दुसऱ्या बाजूने स्वतः महाराज से खानाला कोंडीत पकडून खानाच्या सैन्याचा गनिमी कावाने पराभव केला. हाच तो दिवस ज्या ठिकाणी ही लढाई झाली, ज्या ठिकाणी महाराजांनी हे अतीव यश संपादित केलं, त्या ठिकाणाला आज समरभूमी म्हणतात. आणि या समरभूमी ठिकाणी 2 फेब्रुवारी रोजी विजय दिन साजरा केला जातो. या विजय सोहळ्यासाठी चौक येथील सरनौबत नेताजी पालकर सिनियर ग्रुप यांच्या वतीने ज्योत आणली जाते. आजही या विजयी दिनाचे औचित्य साधत समरभूमी येथे ज्योत आणली होती. मोठ्या संख्येने शिवप्रेमी सावनी ग्रामस्थ उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सरनोबत नेताजी पालकरांचा हर हर महादेव, हर हर महादेव. श्रीमंत योगी शिवछत्रपती महाराजांचा.
पालकर मंडळ चौक यांच्यातर्फे ही ज्योत याचं आयोजन केलं जातं. मागील 8 वर्षापासून सातत्याने दरवर्षी या दिवशी हा जो विजय दिन आहे या दिवशी ही ज्योत चौक गावातून म्हणजेच सरनोबत नेताजी पालकर यांच्या <clears throat> जन्मस्थळापासून ही ज्योत या इथपर्यंत येत असते. आणि नेताजी पालकर सिनियर ग्रुप तसेच चौक ग्रामस्थ आणि परिसरातील इतर गावातील जे मित्रमंडळी आहेत आणि सर्व जे शिलेदार आहेत त्यांच्यातर्फे याचं आयोजन केलं जातं. आणि मागील एक महिन्यापासून या कामामध्ये सर्व कार्यकर्ते व्यस्त असतात की जेणेकरून चांगल्यात चांगलं आयोजन कसं करता येईल आणि हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात कसा आपल्याला करता येईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं आणि त्या दृष्टीने सर्वजण अतिशय जोरात काम करत असतात यासाठी.
पंचायतच्या वतीने 2 फेब्रुवारी 1661 रोजी जी लढाई झाली उंबरखिंडीमध्ये, शिवाजी महाराज तसेच नेताजी पालकर यांच्या अधिकृतेखाली तसेच विरुद्ध, कारतलब खानाच्या विरुद्ध ही लढाई झाली होती. यावेळेस ज्या कारतलब खानाचा पराभव झाला त्यामध्ये आमचा विजय दिन सोहळा हा आज 358वा विजय दिन सोहळा आम्ही यावर्षी साजरा करीत आहोत. तसेच ग्रामपंचायत चावणी व चौक मित्रमंडळ नेताजी पालकर मित्रमंडळ यांच्या वतीने तसेच पंचायत समिती खालापूर रायगड जिल्हा परिषद यांच्या मदतीने आम्ही यावर्षीही आणि अनेक वर्ष इथून पुढे पण आम्ही हा विजय दिन साजरा करीत राहू. तसेच ग्रामस्थ चावणी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही इथे भोजनाचीही व्यवस्था केलेली आहे, दरवर्षी करतो. तसेच तुम्ही प्रत्येकाने या कार्यक्रमाच्या सोहळ्यास उपस्थित राहावे ही नम्र विनंती.